वीस ते चोवीस जानेवारी दरम्यान दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis सहभागी होणार आहेत. यंदाच्या दावोस दौऱ्याद्वारे महाराष्ट्रासाठी ते किती गुंतवणूक आणतील याकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेले आहे. परकीय गुंतवणूक आकर्षित करणाऱ्या महाराष्ट्रात आणखी गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. मुख्यमंत्री पदाच्या पहिल्या कार्यकाळात फडणवीस यांनी तीन वेळा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीत सहभाग घेतलेला होता. त्या काळी औद्योगिक विकासात पाचव्या क्रमांकावरती असलेला महाराष्ट्र पहिल्या स्थानावरती पोहोचला होता. याच काळात Magnetik Maharashtra उपक्रमाचे दोन यशस्वी आयोजन झालेले होते. या दौऱ्यात देखील मुख्यमंत्र्यांचे विविध महत्त्वाचे कार्यक्रम नियोजित आहे. जागतिक पातळीवरती अनेक नेत्यांशी भेटीगाठी घडवून आणत महाराष्ट्रात data centre, automobile, semiconductor, electronic वाहन, इलेक्ट्रॉनिक स्टील, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग आणि औषध आणि पायाभूत सुविधा यांसारख्या क्षेत्रांमध्ये गुंतवणुकीसाठी सामंजस्य करार होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याच्या दृष्टीने राज्य सरकार सात लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्याच्या प्रयत्नात आहे. या गुंतवणुकीतून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे. फडणवीस या दौऱ्यात महाराष्ट्र सरकारच्या विविध धोरणांची माहिती आणि व्यावसायिक बैठकीत देतील. त्यातून राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल. प्रादेशिक समतोल साधत आणि चौफेर विकासाच्या उद्देशाने गुंतवणूक आकर्षित करणे हा सरकारचा नेहमीचाच प्रयत्न राहिलेला आहे. दावोस दौऱ्यात देखील राज्यातील सर्व विभागांमध्ये गुंतवणूक कशी वाढवता येईल यावरती फडणवीस लक्ष केंद्रित करणार आहे. महाराष्ट्राचा औद्योगिक आणि सामाजिक विकास अधिक गतिमान करण्यासाठी हा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल अशी अपेक्षा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.